हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. एक छानसा मस्त असा व्हिडिओ घेऊन परत एकदा आलेले आहे. अर्थात तुम्हाला सुद्धा नक्की आवडणार आहे. आणि व्हिडिओला सुरू करण्याच्या आधी जर कोणी माझ्या चॅनल नवीन असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून माझे दररोजचे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला, सकाळचं रुटीन चालू आहे माझं स्वयंपाक करायचं. तर मी चण्याची भाजी बनवली आणि चपात्यासाठी पीठ मळलं होतं. चपात्यासाठी पीठ मळलं आणि भा चण्याची भाजी केलेली बघितलीच नाही. आणि किती म्हणली मम्मी ह्याच्यासोबत खायला पुऱ्या बनव. तर चपात्याचं पीठ कसं पातळ असतं, तर पातळ पीठ मळलं होतं. आणि पुऱ्याला कसं घट्ट पीठ लागतं का, तर त्याच्या पुऱ्या खूप चांगल्या मस्त होतात, फुगतात सुद्धा सारखे, सगळ्या पुऱ्या फुगतात. एखादी सुद्धा पुऱ्या अशा राहत नाही की ती फुगत नाही आहे. पण पातळ पिठाच्या पुऱ्या ना व्यवस्थित अशा होत नाहीत. तर म्हणलं चला एकदा बनवून बघू कशा होत्या ती. आणि चांगल्या झाल्या, असे पण नाही की फुगल्या नव्हत्या, पण फुगून मस्त झाल्या. तर चला आता पटापट पुऱ्यासुद्धा करून घेते. आणि पुऱ्या करताना गॅस कमी नाही तर जास्त एक तासा ठेवायचा, सारखा कमी जास्त करायचा नाही. आणि मला तर वाटते कधी पण गॅस पुऱ्या करताना किंवा काय तळताना गॅस फास्ट ठेवायला पाहिजे. कमी गॅस केला की त्यात तेल खूप जास्त भरतं, त्याच्यासाठी भजे म्हणा पुऱ्या म्हणा किंवा काय तळत असाल तुम्ही तर गॅस फास्टच ठेवत जा. आणि निदान जरी असं मध्ये जरी कमी केला ना तर काढायच्या टायमाला का होईना पण गॅस फास्ट ठेवायचा, जेणेकरून त्याच्यातलं सगळं तेल निघून जातं. आणि कमी गॅस जर मध्ये काढल्या ना पुऱ्या म्हणा किंवा काय पण, तर त्याच्यामध्ये तेल खूप जास्त बसतंय. आणि आता उन्हाचे दिवस आहे तर तेलकट खायला पण नको वाटते, पण आता बऱ्याच दिवस आणि बऱ्याच दिवसापासून पुऱ्या केल्या नव्हत्या, तर म्हणलं चला करूयाच आता. आणि जर प पुऱ्या करायच्या असल्या ना पीठ जर मी जास्त मळते, जेणेकरून एक दोन टाईम खातील. आणि उरल्या ना तर चहामध्ये सुद्धा स्नेहा आणि सचिन डो दोघंजण चहामध्ये काळ्या चहामध्ये डुबून पुरी खातात, त्यांना आवडते काळ्या चहामध्ये पुरी डुबून खायला. पण आता चपात्याच्या पिठामध्ये थोड्याशा पुऱ्या होतील, म्हणलं एक टायमाला होऊन टिफिन वगैरे घेऊन गेलं तरी बास होतील. तरी बऱ्याचशा पुऱ्या उरल्या होत्या नंतरसुद्धा. आणि स्नेहाची तयारी होत आहे आता. आणि सचिन पप्पाला इंजेक्शन द्यायला घेऊन गेले दवाखान्यात. तुम्हाला सांगितलं होतं मागच की पप्पाला कुत्रं चावलेलं आहे आणि त्यांना चार आठ दिवसांनी डॉक्टरनं इंजेक्शन घ्यायला बोलवलेलं आहे. तर त्यांचं आज इंजेक्शन होतं, तर इंजेक्शन द्यायला गेल्यात. ती पण आता येतील, आल्यानंतर जेवण वगैरे करून जातील. म्हणजे जोपर्यंत स्नेहा आणि सचिन जात नाही तोपर्यंत मला सगळं घाईघाईमध्ये सगळं काही कामं असतात, तर ते पटापट आवरते, टिफिन वगैरे बनवून पटापट बनवून देते. आणि झालं ना मग माझं दिवसभराचे सगळे बाकीचे कामं प होतात नंतर. आणि एकदा जर ते दोघंजण गेले ना तर मग जरा निवांत होतं की बाकीचे कामं मी करेल आरामात. नाही तर मग सकाळी खूप जास्त म्हणजे धावपळ होती आणि मग बऱ्याच वेळा मला सकाळचा व्हिडिओ बनवता येत नाही, का तर मग सगळी घाई असते सगळी त्याच्यासाठी. तर चला मग आता खायपुरत्या पुऱ्या झाल्यात, स्वप्नीला आणि स्नेहाला जेवायला देते. भाजी पण मस्तपैकी अशी तयार झालेली आहे, तर तुम्हाला दाखवते, बघू शकता किती मस्त अशी भाजी, काळ्या चण्याची भाजी मस्त बनवलेली आहे. इथं पुऱ्या झाल्या, त्या दोघाला जेवायला वाढले, दोघंजण जेवण करतात. आणि त्याचं चालू असतं की मला जेवायचं ना, सकाळी त्याला खायचं म्हणलं ना जीवावर येते, तर त्याला जबरदस्तीनं खा म्हणावं लागते. ते बऱ्याच वेळा आणि उशिराने खातो, नाहीतर मग मग आपण दोघं नंतर जेवू. पण मला कामामध्ये मला थोडासा उशीरच होतो कधी पण जेवण करायला सकाळी. तर चला ते जेवण दोघंजण करतात तोपर्यंत मी पुऱ्या बनवून घेते.
आणि बघू शकता बऱ्याचशा पुऱ्या झाल्या. मला वाटलं नव्हत्या एवढ्या होतील हो, तरीसुद्धा बऱ्याच झाल्या. एक टोपलं भरलं, एक प्लेट भरली, आणखीन चार पाच पुऱ्या होतील, तेवढ्या पटापट करून घेते. आणि मग माझी मला पण भूक लागली, सकाळचा नाश्ता करायला मला पण दररोज उशीरच होतोय. स्वप्नीचं जेवण झालं आणि त्याने दोन दोन तीन पुऱ्या जबरदस्तीनं खाल्ल्या. तर असं आहे त्याचं जेवण. काय माहीत नाही त्याला उन्हामुळं जेवणच जायना गेले. दिवसभरात त्याचा एखादा टाईम सकाळी होतो आणि दिवसभर तसंच राहतो तो. सारखं पाणी पाणी म्हण किंवा लिंबू सरबत असं चालू असते त्याचं. तर चला माझंसुद्धा जेवण वगैरे झालं. सगळे सचिन आणि स्नेहा दोघं गेले जेवण वगैरे करून टिफिन घेऊन. आणि आता तर माझे बाकीचे कामं आवरायला सुरुवात झाली आता. तर मी झाडू मारून घेते का तर स सकाळी मी स्वयंपाक करत असते आणि तो स्वप्नील इकडं झोपलेला असतो, ते झाडायचं वगैरे तसंच राहून जातं आहे. आणि मग मी स्वयंपाक करत असताना मग तो सगळं आवरून घेतो आदरून वगैरे, आणि आवरल्यानंतर मग झाडू मारायचं तसंच राहून जातं. आणि संध्याकाळी ना सहा वाजता जर गो सहा सात वाजता म्हणा दरवाजा बंद केले नाही, खिडकी बंद जर नाही केली ना, तर मच्छर खूप जास्त येतात घरामध्ये. आणि त्याच्यासाठी मग रात्री मग मच्छर चावतात, त्यासाठी ती फटाकसे फूर लावणं गरजेचं पडतं. मग ते लावलं होतं, त्याचं काळं सगळं बेडच्या खाली गेलं, पूर्ण टी व्हीच्या खाली तिकडे गेलं होतं. तर ते सुद्धा काढून घेतलं, व्यवस्थित झाडू मारून घेतलं, किचनमध्ये आले. तर एवढा सगळा पसारा झाला आहे. तर ते सगळा पसारा पटापट आवरायचा आहे मला. आणि का तर माझ्या चेहऱ्यासाठी लावण्यासाठी मला फेस पॅक बनवायचा आहे. तो कसा बनवायचा ते सुद्धा तुम्हाला सांगते. एकदम साधा सिंपल आहे, खूप जास्त तामझाम नाही. तर आधी किचन आवरते. किचन किचन जरी मोठं असलं ना, आमचा कट्टा खूप छोटा किचनचा, तर ती थोडासा जरी जरी पसारा असला ना खूप जास्त असा पसारा वाटतं. त्यासाठी पटापट हे आवरते. जे चपात्या पुऱ्या जरी काही टोपल्यामध्ये ठेवल्या ना तर खूप जास्त असे कडक होतात, आणि कडक झाले की मग खायला नको वाटतात. मग शेळ्या झाले की मग असं होतं की स्वप्नील काय करतो, मधली चपाती खातो, कडक जी झाली ना चपाती कडी कडी तशाच काढून ठेवतो. स्नॅपसुद्धा तसे करते. मग असं असतं की त्याच्या कडी जी राहिल्यात ना मग तेलामधून काढ, मग आम्ही चहामध्ये डुबून खातो, असं होतं. त्यासाठी मग डब्यात ठेवल्यानंतर नरम राहतात, मग ते सगळेजण खातात.
तर मग सगळे भांडे मी जमा करून ठेवलेत घासायला आणि भांडे खूप जास्त आहेत.
किचन आवरून
आता ते भांडे तर घासायचेत, पण त्याच्या आधी मी माझ्या चेहऱ्याला लावण्यासाठी एक फेस पॅक बनवणार आहे, जी साधा सिंपल आहे. तर चला बनवायला सुरुवात करू. मी एक प्लेट घेतली, त्याच्यामध्ये एक चमचा बेसन घेतले आणि मला वाटतं हे फेस पॅक सगळेजण लावत असतील, असं नाही की मीच लावते फक्त. आणि एक चमचा दही घेतले, लागलं तर आणखीन घेऊ. एक दोन चिमट हळद घ्यायची, खूप जास्त हळद टाकायची नाही, नाही तर हळद जास्त टाकली ना आपला चेहरा खूप जास्त असा एकदम पिवळा होईल आणि लवकर निघणार नाही. तरीसुद्धा माझ्याकडून थोडीशी जास्तच पडली, बघितली का, अशी आयडिया आहे. वरची थोडीशी फेकून दिली. आणि हे चांगलं एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. तर चमच्याने मी हातानेच मिक्स करून घेते. हा खूप जास्त पातळ पण नाही करायचं आणि खूप जास्त घट्ट पण नाही आहे, जे व्यवस्थित आपल्या चेहऱ्याला पूर्ण लागलं पाहिजे असं मिक्स केले मी. बघू शकता किती मस्त फेस पॅक तयार झालाय.
आणि प्लेट जर पालथी केली ना तर पडणार नाही असं आहे, बघितलं ना. चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि लावून घ्यायचं आहे चेहऱ्याला असं. तुम्हाला मानाला लावायचं असलं तर मानाला सुद्धा लावू शकताय, पण मी मानाला लावणार नाही, मी आंघोळ केलेली आहे आता. जर तुम्ही आंघोळीच्या आधी लावलं ना, हाताला म्हणा, पायाला म्हणा किंवा मानेला तरी सुद्धा चालेल. मला वाटतं बरेच जण लावत असतील. सगळीकडे एकदम व्यवस्थित लावून घ्यायचंय. आणि जसं स्विमिंगला चालले ना मी, माझे माझे मला चेहरा माझा थोडासा एकदम असं काळपटल्यासारखं वाटायला लागलेला आहे. तर म्हटलं चला थोडंसं फेस पॅक लावूया, जेणेकरून जरा थोडंसं चांगलं वाटेल. क्लोरीनच्या पाण्याने ना चेहरा जरा थोडासा एकदम असा खराब झाल्यासारखा वाटायला लागलेला आहे. थोडीशी मालिश पण करून घ्यायची अशी. मस्तपैकी फेस पॅक लावून झालेला आहे. आता मी भांडे घासून घेते आणि नंतर कसा काढायचे ते तुम्हाला दाखवते.
पंधरा वीस मिनिटात माझे भांडे घासून किचन साफ करून होईल, तोपर्यंत चेहऱ्याला फेस पॅक असाच लावून ठेवायचा आहे. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा. एकदम साधं सिंपल आहे, खूप जास्त तामझाम नाही आहे, तर तुम्ही सुद्धा लावा. आता लावून ठेवलं आहे, भांडे तोपर्यंत माझे होतील. टप माझा इकडून इकडून असा हलतंय कशासाठी, तर इकडं ताट ठेवलं की इकडे टप हलतं, इकडे ठेवलं की इकडे हलतं. आणि हे टप भरून दररोज माझे सकाळ संध्याकाळ भांडे एवढेच टप भरून पडतात. आम्ही चौघं जरी घरात असलो ना तरी सगळे भांडे आम्हाला एवढेच पडतात. आणि दिवसभर सुद्धा मी थोडीफार चहाचे ह्याचे म्हणा घासते, शिवाय चहा तर कधी करत नाही. सचिनला चहा बनवते, पण काय जर कोण आलं तर चहा बनवते, तर त्याचे भांडे घासते किंवा एक दोन प्लेट पडले असेल तरी घासते, तरी एवढे भांडे पडतातच. तर भांडे घासून झाले, आता किचन मस्तपैकी घासून एकदा घेते. दिवसभरात एकदा का होईना, पण कात्या साबणाने घासल्याशिवाय चांगलं वाटत नाही किंवा एकदम असं स्वच्छ सगळं पूर्ण दिसत नाही. त्यासाठी मला एकदा का होईना पण दिवसभरातून कात्या साबणाने शेगडी म्हणा वटा म्हणा घासावंच लागतो. तर घासून पुसून घेते आणि वायपरनं पाणी ब असं बडायला आवडत नाही, त्यासाठी कपड्याने पुसावंच लागते. आणि कपड्याने पुसलं ना किचन एकदम चकाचक होतं असं मला वाटतं. तर तुम्हाला सुद्धा असं वाटत असेल, तुम्ही सुद्धा कपड्याने किचन पुसून घेतात चल नचल घेत तर एकदा ट्राय करा, तुम्हाला सुद्धा खूप स्वच्छ आणि मस्त क्लीन वाच वाटन किचन. तर मी असं पुसून घेते, पटापट करते. आणि माझा चेहरा एकदम असं खिचल्यासारखा वाटायला लागला मला, का तर ते सगळं बेसन चेहऱ्याला लावलेलं ते सगळं सुकलेलं आहे आणि एकदम असं ओढल्यासारखं व्हायला लागले. तर पंधरा वीस मिनटं किंवा जास्त पंचवीस मिनटंसुद्धा झाले असतील मला. तर आधीमध्ये मी आणखीन म्हणलं होतं भांडे म्हणजे किचन पुसायच्या आधी मला वाटत होतं की धुवावं, पण म्हणलं जाऊ दे पाच मिनटं लागतील आणखी, हे करून घेते आणि नंतर करते. तर आपल्याला लेडीजला म्हणा सगळं काही ना काय ॲडजस्ट करा करावंच लागतं. तर हे पटकन पुसून घेते आणि नंतर मग माझा चेहरा मी व्यवस्थित असं मालिश करून आपल्याला चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. डायरेक्टली असं धुवायचं नाही, थोडीशी एकदा थोडंसं वल्ला करून घ्यायचं आहे. मग हाताने मस्तपैकी अशी मालिश करायची, जराशी पाच मिनटं म्हणा करायची आणि नंतर मग स्वच्छ धुवून घ्यायचा चेहरा. तर मी पटापट करून घेते. त्याच्या आधी मस्तपैकी हँडवॉशने हात धुते आणि नंतर मग चेहरा धुवून घेते.
जे तुम्ही बॉडी लोशन वगैरे जे वापरत असाल ते लगेच लावून घ्यायचं चेहऱ्याला, कोणता पण फेस पॅक लावल्यानंतर.
तर माझे सगळे कामं आवरलेले आहेत. आता माझ्यासाठी स्वप्नीलसाठी मी ताक बनवते. दिवसभरातून एकदा होईन पण मी ताक बनवते आणि ताक पिल्यानंतर खरंच मस्त एकदम फ्रेश वाटतं. आणि दुसरं म्हणजे की दिवसभरात मी काय करते, काम करायचं असलं ना मला तर सगळे मग रेडिओला गाणे लावते आणि गर गाणे लावतच माझे बाकीचे सगळे कामं होतात. काय पण म्हणा, कपडे म्हणा, भांडे म्हणा, सगळे गाणे ऐकतच होतात. आणि गाणे ऐकले ना एकदम रिलॅक्स मस्त वाटतं. आपण कोणतं पण काम एकदम मजामध्ये करतो, आनंदामध्ये करतो, एकदम असं बोर होत नाही आहे. तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा. जर तुमच्याकडे रेडिओ वगैरे नसेल तर तुम्ही मोबाईलमध्ये सुद्धा गाणे लावून ऐकून काम करू शकताय. कामाकडे एकदम बिलकुल असं लक्ष जात नाही आहे. मस्तपैकी आपण त्या म्युझिकमध्ये गाण्यामध्ये रमत आपण सगळे कामं करतो आणि कधी काम होते ना ते माहीतच पडत नाही आहे. तर माझ्यासुद्धा असेच आहे. मी रेडिओला मस्तपैकी एखादी स्टोरीसुद्धा लागते ती ऐकते, एखादी कोणीतरी कहाणी सांगते ती ऐकते, किंवा गाणे लागतात मस्त मग जुने म्हणा नवीन म्हणा रिमिक्स म्हणा, काय काय लागतात गाणे ते सगळे ऐकत ऐकत माझे सगळे कामं होतात.
तर ताक तयार झालंय, एक घोट पिऊन बघते मी कसं झालंय ते.
तर आता माझं ताक तयार झालं तर मी पिते मस्तपैकी ताक.
ताक चांगलं झालंय पण मीठ थोडंसं कमी आहे, तर मी आता हे असंच पिते, ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकते जेणेकरून आणखीन चांगली चव लागेल. आणि काय होतंय उन्हाळ्यामुळे इतकी आपल्याला ताण लागायला लागली ना, सारखं वाटतंय थंड पाणी प्यावं काहीतरी प्यावं, पण पाणी पिलं ना तर एकदम पोट असं गच्च होतंय, ताण जात नाही, पण पाणी आणखीन प्यावं वाटतंय. तर त्याच्या बदली तुम्ही ताक पिऊ शकताय. तर असं मी जर ताक करून ठेवलं ना, स्वप्नील आणि मी दिवसभर युट्यूब भरून ताक असं पितो, तर दिवसातून मी एकदा का होईना पण ताक बनवते, ती दोन तीन टाइम आम्हाला जातच. तर तुम्ही सुद्धा ताक बनवा आणि प्या. आणि जर तुम्हाला ताक पिऊ वाटत नसेल तर तुम्ही लिंबू पाणी पिऊ शकता, लस्सी पिऊ शकता, पण लस्सी बनवताना जर थोडीशी कमी साखर टाका. आपल्याला असं दिवसभरात उन्हाळ्यामुळे काय होते, एकदा जर गोड काय खाल्लं ना तर उन्हामुळे खूप जास्त ताण लागती, तर लिंबू पाणी प्यायचं, पुन्हा लस्सी प्यायची, जर असं करत असाल आणि त्याच्यामध्ये बरीचशी साखर टाकत असाल तर हे चांगलं नाही. तर साखराचं प्रमाण कमी करा आणि तुम्ही लिंबू पाणी न साखर टाकता सुद्धा लिंबू पाणी पिऊ शकताय, तर हे प्या. आणि जर तुम्हाला काहीच प्यायचं नसेल तर पाणी भरपूर प्या, ठीक आहे, आणि स्वतःची काळजी घ्या. चला मी मस्तपैकी बसून ताक पिते आणि आणि हा छोटासा व्हिडिओ मी इथं संपवते. अर्थात तुम्हाला सुद्धा आवडला असेल, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. भेटूया उद्याच्या, तोपर्यंत बाय बाय.